आपल्यासोबत मान्यवर आहेत. अजित चव्हाण भाजपचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेत. डॉक्टर राजू वाघमारे या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. त्यानंतर कोल्हापूर सकाळचे संपादक निखिल पंडितराव सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राहुल गडपाले सर आहेत, मुंबई सकाळचे संपादक, आणि त्यासोबतच संदीप भारंबे नागपूर सकाळचे संपादक आपल्यासोबत असतील. नाशिक सकाळचे संपादक राहुल रनाळकर आणि छत्रपती संभाजीनगर सकाळचे संपादक आपल्यासोबत असतील संतोष शाळीग्राम. या सगळ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. मात्र सुरुवात करूयात या सर्वेतल्या पुढच्या प्रश्नांना. पुढचा प्रश्न काय बघूया. येत्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण 2019 प्रमाणेच मतदान करणार आहात का? होय म्हणतायत 56.3% लोक, नाही म्हणतायत 24.6% लोक, सांगता येत नाही असं म्हणतायत 12.8% लोक. आता 2019 साली मतदान केलं नव्हतं असे 2.4% लोक आहेत आणि पहिल्यांदा मतदान करणारा नवमतदार आहे 3.9% या सगळ्यामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात आपण. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये 2024ला मतदान करताना आपण पुढीलपैकी कोणत्या पक्षाची निवड कराल? भाजप 33.6% लोक म्हणतायत. त्यानंतर आपण जर मुद्दा बघितला तर काँग्रेसला म्हणतायत 18.5% लोक. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार 12.6, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार 3.9, शिवसेना एकनाथ शिंदे गट 4.9%. आणि पुढचं जर आपण बघितलं तर शिवसेना उद्धव ठाकरे गट 12.5, महाराष्ट्र नवनिर्माण सेना 1.4, वंचित बहुजन आघाडी 3.6, MIM 0.6 आणि इतर पक्ष जे आहेत ते 8.4 अशा प्रकारची आपण ही आकडेवारी बघितलेली आहे. या चर्चेला आपण सुरुवात करूया. मान्यवर आपल्या सोबत आहेत, मात्र राहुल सरांच्यापासून सुरुवात करतो. राहुल सर, आपण या सगळ्यामध्ये जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये या 2019 प्रमाणेच मतदान करणार आहात का? तर बहुतांश लोकांचं म्हणणं आहे हो. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर कोणत्या पक्षाला मतदान करणार आहात, पुढीलपैकी कोणत्या पक्षाची निवड करणार, कल आपण जर बघितला तर थोडासा 33% अधिक नाही, मात्र इतर पक्षांच्या तुलनेमध्ये हा अधिकच म्हणावा लागेल. कसं बघता?
नाही, निश्चितपणे इतर पक्षांचा जर विचार केला तर बीजेपीला मिळणारा जो काही कल आहे तो अजूनही जास्तच आहे हे निश्चितपणाने दिसतंय. गेल्या काही काळामध्ये बीजेपीने ज्या पद्धतीची स्ट्रॅटेजी निवडणुकांसाठी तयार केलेली आहे त्या स्ट्रॅटेजीचे रिझल्ट यायला आता पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे हे दिसतंय. वर्षभरापूर्वीची सिच्युएशन किंवा कोविड नंतर इमिजिएटली पक्षाची जी काही ओव्हरऑल सिच्युएशन होती ती सिच्युएशन आणि गेल्या 6-8 महिन्यांमध्ये बदललेली सिच्युएशन या दोन्ही सिच्युएशन्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंतर झालं आहे. आणि त्यासाठी मला वाटतं बीजेपीने ज्या पद्धतीची स्ट्रॅटेजी वापरली ती स्ट्रॅटेजी त्यांना पुन्हा एकदा मैदानात येण्यासाठी, कमबॅक करण्यासाठी खूप फायदेशीर ठरली आहे. दुसरा विषय, महाराष्ट्राचा जर स्पेसिफिकली विचार करायचा झाला तर महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या पद्धतीचे राजकीय भूकंप, म्हणजे इतके सातत्याने राजकीय भूकंप बीजेपीच्या माध्यमातून करण्यात आले वेगवेगळ्या पद्धतीने, आणि ज्या पद्धतीने इथल्या सगळे जे प्रादेशिक पक्ष होते की ज्या प्रादेशिक पक्षांचा प्रभाव होता त्या त्या परिसरामध्ये, म्हणजे राष्ट्रवादीसारखा पक्ष होता जिथे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही प्रमाणात त्यांचा प्रभाव होता, काँग्रेस सर्वदूर महाराष्ट्राभर असलेला पक्ष होता, बीजेपीचा आता पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे तुम्हाला दिसतं की बीजेपी जागोजागी आहे.
शिवसेना महाराष्ट्रात सगळ्या परिसरांमध्ये पसरलेला एक पक्ष होता, तर या पक्षांना ज्या पद्धतीने त्यांनी फोडलं, ज्या पद्धतीने त्याचे तुकडे केले आणि त्यातल्या लोकांना एकत्र करून ज्या पद्धतीची राजकारणाची घडी विस्कटवण्याचा प्रयत्न बीजेपीच्या माध्यमातून झाला, तो सगळा प्रयत्न ही जे बाकीची जी खालचं तुम्ही ब्रेकअप दाखवताय, या खालच्या ब्रेकअपमध्ये हे क्लिअरली दिसतंय की खालच्या सगळ्या पक्षांचं मतांचं डिवायडेशन आता पुढच्या काळात बघायला मिळणार आहे.
अगदी
निश्चितपणे आपल्याकडे जेव्हा लोकल पक्षांचा विषय येतो तेव्हा लोकल पक्षांना मतदान करताना आयडिओलॉजी सोबतच लोक त्या व्यक्तिपरत्वे मतदान करत असतात. म्हणजे किती नाही म्हटलं तरी अजितदादांना त्यांची त्यांची फॉलोविंग आहे, एकनाथ शिंदेसारखा नेता आहे जो 24 तास लोकांमध्ये राहणारा माणूस आहे, त्यांना स्वतःचं एक फॅन फॉलोईंग आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे आता जेव्हापासून शिवसेना पक्ष फुटला त्यांच्याशी लोकांना सहानुभूती वाटते, त्या लोकांना असं वाटतं की या माणसावर अन्याय झालाय, तर त्यांच्याकडे असणारा एक वेगळा ओघ आहे.
अगदी
सो असे वेगवेगळे फॅक्टर्स या सगळ्या गोष्टींना कारणीभूत असणार आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे तो जसा इतर पक्षांवर झाला तसंच मला वाटतं की बीजेपीचं सुद्धा ओव्हरऑल वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते खूप कमी झालंय. पण बीजेपीचा जर विचार केला तुम्ही तर बीजेपीचं गणित काय आहे की बीजेपी आणि काँग्रेस किंवा इतर जे पक्ष आहेत यांच्या वोटिंग पर्सेंटेजमध्ये जरी फारसा फरक नसला तरी त्यांच्याकडे निवडणुकीत जिंकून येण्याचं जे गणित आहे, ते जे वोटिंगचं कॅल्क्युलेशन आहे ते करण्यात ते मास्टर आहेत.
अगदी
अमित शहा त्या विषयातले एकदम मास्टर म्हणून ओळखले जातात आणि ते कॅल्क्युलेशन्स इतके परफेक्ट बसवतात की त्यांना विनिंग सिच्युएशन क्रिएट करता येते.
अगदी
ती विनिंग सिच्युएशन आणण्यासाठीचे सगळी जी गणितं लागतात ती गणितं, त्यासाठी सोशल मीडियापासूनच्या सगळ्या यंत्रणांचा जो वापर करायचा असतो, त्याच्यातून जे काही सगळं राजकीय गणित साध्य करायचं असतं, बेरजेचं राजकारण करायचं असतं, त्यासाठी ते कुठल्याही पद्धतीचे प्रयत्न करू शकतात आणि त्यातून ते यश ते मिळवतात असं आतापर्यंतच्या निवडणुका सांगतात. आणि मला वाटतं रिझल्ट जो आहे आताचा तो सुद्धा त्याच दिशेने जाणारा, तेच संकेत देणार आहे.
अगदी अगदी भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्या सोबत आहेत. अजितजी, आपण हे दोन्ही प्रश्न बघितलेले आहेत. एकीकडे 2019 प्रमाणे मतदान करणार का असं विचारलं असता अनेक जी पसंती आहे ती आपल्याला 56% लोकांची पसंती मिळते की हो आम्ही करणार आहे. मात्र दुसरा प्रश्न जो आपण बघितला की पक्षाची निवड करताना भाजपला पसंती मिळाली, मात्र भाजपने जे दोन मित्र केलेले आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांचा पसंतीचा क्रमांक कुठंतरी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटापेक्षा खाली आपल्याला पाहायला मिळतोय. कसं बघता याच्याकडे?
संदीपजी, आता पॅनलवरती संपादक त्रयी आहे महाराष्ट्रामधले, महाराष्ट्राची नाडी ओळखणारे हे मान्यवर आहेत. मी माझ्या पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे, निवडणूक समन्वय समितीचा आमच्या सहप्रमुख आहे, त्यामुळे मी माझ्या पक्षापुरतं बोलेन. मी माझ्या पक्षाची बाजू या ठिकाणी मांडेल की सकाळसारख्या अतिशय विश्वासार्ह माध्यमानं केलेल्या या सर्वेमधून 12 कोटीपैकी मला कल्पना नाही आहे की सॅम्पल या सर्वेसाठीचं किती होतं, पण त्यातले 56% लोक ज्या वेळेला असं सांगतात की हो आम्ही पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीला मतदान करू, त्यावेळेला मला असं वाटतं की हे जे सगळं नियोजन आहे किंवा केंद्र सरकारची, राज्य सरकारची जी कामं आहेत आणि आमच्या नेत्यांच्या प्रती जनतेचा असलेला विश्वास आहे, मला असं वाटतं येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही जनतेला उत्तरदायी आहोत.